नाशिकमध्ये आज काँग्रेसतर्फे कांदा प्रश्न आणि मोदी सरकारच्या धोरणाविरोधात नाफेड कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा संपूर्ण पावसात पार पडला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि धुळे मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव उपस्थित होत्या. जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा नाफेडमार्फत लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा आणि किमान 3000 रुपये हमीभाव द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नाफेडच्या कांदा खरेदीतील अनियमिततेची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. निषेध म्हणून नाफेडच्या अधिकाऱ्यांच्या गळ्यात कांद्याच्या माळा घालण्यात आल्या. Bureau report, GK news, Nashik.
आजही या कांद्या खरेदीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये शंका आहे. ती अशी, जर नाफेडनं किंवा NCCFनं हाच कांदा जर मार्केट कमिटीमधनं ओपन ऑप्शन जर घेतला, त्यांना जो हवा तो, त्यात आपण म्हणणार नाही तुम्ही हाच कांदा घ्या, त्याच कांदा घ्या, तो जर घेतला तर निश्चितच शेतकरी या प्रश्नाच्या बाबतीमध्ये, या कामाच्या बाबतीमध्ये समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु यामध्ये असं दिसतंय की फार्मर प्रोड्युसर कंपन्या यांना हाताशी धरून किंवा त्यांचे जे काळंबरं चाललंय त्याचा दोष खऱ्या अर्थानं नाफेड आणि NCFच्या माथ्यावर दिला जातो, अशी परिस्थिती दिसते. आमची या निमित्तानं प्रामाणिकपणे ही मागणी आहे की जी कांदा खरेदी करायची ती ओपन ऑक्शनमध्ये मार्केट कमिटी खरेदी व्हावी. दुसरी मागणी की अजून 3 लाख मेट्रिक टनाची खरेदी करावी. तिसरी मागणी, येणारा जो लाल कांदा आहे त्या लाल कांद्याची देखील त्यांनी खरेदी केली पाहिजे आणि ती देखील 3000 रुपये दराने खरेदी केली पाहिजे. नाफेडच्या माध्यमातून आणि NCCFच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला मागणी करत आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.